आज बटाट्याची भाजी सुकी बनायची आपल्याला, झणझणीत करून दाखवते. लेकी बाळीवर सुकी भाजी बनायची आपल्याला झणझणीत बटाट्याची. आता कढईत टाकीते शिजायला. आता पाणी टाकीते. आता शिजू घातले तर बासन ठेवते. आता बटाटे शिजलेत, उतरून घ्यायचे, याचे सालपट्टे काढायचे. आता असे सालपट्टे काढायचे. त्याच्यात मीठ, मिरची, लसूण, हिरव्या मिरच्याचा कूट करायचा पाट्यावर आबडधोबड मळू मळू घ्यायची. सालपट्टे काढून घेते. वाटण वाटीते त्याला, मिरच्या वाटीते, लसूण वाटीते, मीठ वाटीते, जिरे, लसूण, मग मोहऱ्या टाकीते त्याच्यात. बटाट्याची सुकी भाजी बनायची आपल्याला आज. आज दुसरं खाऊ खाऊ कटाळा आला, आज सुकच खायचं. अरे मग चुलीला लागतच असतं तेवढं. हा बघ, मिरच्या घेतल्यात, मीठ घेतलंय, लसूण घेतलंय, जिरे घेतलेत. आता एवढं वाटायचंय, खसा खसा वाटून घेते एवढा. आता वाटू का?
आता वाटायचं झाले. आता काढून घेते. आता कोथमीर चिरत्या. आता कोथमीर चिरायची झाली. हे करायचं, बारीक करायचं, मग त्याच्यात चटणी टाकायची. ठोक तेल टाकले पळीभर, हे टाकीते. आता मोहरी टाकीते. आता कोथमीर टाकू का? कढीपत्ता टाकीते. आता कोथमीर टाकीते. आता थोडीशी हळद टाकीते. आता परतू परतू घेते. आता मिरची टाकीते. टाकू का? आता बटाटे टाकीते. आता बटाटे टाकीते.
अशी सुकी भाजी बानी जायची देशी बाळा हो. बटाटे शिजायचे, सालपटे काढायचे, मोहरी, लसूण, जिरे, कढीपत्ता, कोथिंबीर एवढे टाकीत जायचे त्याच्यात.